केरळ राज्यात मोठ्या उत्साहानं आज साजरा केला जाणारा सण म्हणजे ओणम. ओणम हा केरळमधील प्रमुख सण असून भगवान वामन जयंती आणि राजा बळीच्या स्वागतासाठी दरवर्षी साजरा केला जातो. आजच्या दिवशी वामन अवतारातील विष्णू, राजा बळी आणि त्याचे अंगरक्षक त्यांच्या मातीच्या पुतळ्याची प्राणप्रतिष्ठा केली जाते. दैत्य राजा महाबळीनं केरळवर राज्य केलं होतं आणि या राज्यात शांतता आणि सुशासन नांदत होतं अशी धारणा आहे. आजच्या दिवशी केरळमध्ये नौका शर्यतींचं आयोजनही केलं जातं. या उत्सवानिमित्त खास पारंपरिक पद्धतीचे अनेक खाद्यपदार्थ केले जातात तसंच मंदिरात आणि घरात पारंपरिक पद्धतीनुसार पूजाही केली जाते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना ओणमच्या शुभेच्छा दिल्या आहेत. ओणम हा केरळचा समृद्ध सांस्कृतिक परंपरा आणि वारसा साजरा करण्याचा सण असून हा सण म्हणजे पिकांच्या कापणीचं प्रतीक असल्याचं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. केरळच्या संस्कृतीचं दर्शन या सणाच्या माध्यमातून सर्व जगाला होत आहे असं सांगत हा सण सर्वांच्या आयुष्यात सलोखा, उत्तम आरोग्य आणि भरभराट घेऊन येवो असं पंतप्रधानांनी शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे.